आज या ठिकाणी सकल नाभिक समाजाची जो मोर्चा आहे त्यासाठी आम्ही नाशिकवरून पन्नास जण आलेलो आहोत. तसंच सर्व ना नाभिक समाजात सकल या वतीने नाभिक समाजाला संपूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा येतो आहे. सर्व नवीन कार्यकर्ते आपले जोडत आहे. त्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या साधारण आमच्या पन्नास वर्षापासून आहे. त्याच्यातल्या मागच्या वेळेस उद्धव साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं. आता एकनाथ शिंदेने मागच्या वर्षी निवेदन दिलं, पण त्याची अजूनपर्यंत दखल घेतली नाही. जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आता दोन महिन्यात पूर्ण चक्काजाम करणार, पूर्ण महाराष्ट्रातून पूर्ण महाराष्ट्र बंद करणार, ही आमची सर्वांची अशी भावना झालेली आहे. कारण इतक्या दिवस आम्ही मागण्या केल्या पण आमचे काही दुराव होत नाही. तर ते सरळ म्हणतात तुमचे किती लोक आहे. आता हे ते लोक दाखवण्यासाठी आम्ही पुढच्या वेळेस नाशिक शहरात सर्वात भव्य मोठा मोर्चा काढणार आहोत साधारण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मुंबई येथे आझाद मैदानावर सकल नाभिक समाज यांच्या वतीने श्री किरणजी भांगे सर यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये अखिल सर्व महाराष्ट्रातून आलेला नाभिक समाज आणि या नाभिक समाजाची जी तळमळ आहे की जे सरकार आम्हाला लोनच्या मध्ये जे एक लाख रुपयाचं कर्ज देत आहे, या कर्जावरच्या ज्या अटी शर्ती आहेत या अटी शर्ती सर्व स्थगित करावं आणि सर्वसामान्य नाभिक समाजाला न्याय द्यावा आणि संत सेनाजी महाराज के शिल्पी महामंडळाची स्थापना त्वरित करावी आणि जर समजा नाही केली तर यापुढे समस्त नाभिक समाज तीव्र प्रकारे आंदोलन करेल. या आंदोलनाचे जे पण काही नुकसान होईल यासाठी सर्वस्वी शासन जबाबदार राहील याची आम्ही आता विनंतीपूर्वक सूचना देत आहोत. जय संत सेना महाराज. जय.
मी धुळे शहर, धुळे जिल्ह्यातून आलेलो आहे. माझे नाव दिनेश महाले. सकल नाभिक समाज या बॅनरखाली धुळे जिल्हाच नव्हे तर पुन्हा महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून सर्व नाभिक समाज एकवटलेला आहे आझाद मैदानावर. नाभिक समाजाच्या प्रमुख मागण्या भरपूर आहेत, परंतु सध्या तर या स्थितीला आम्ही महाराष्ट्रातून केश शिल्पी महामंडळ जे शासनाने मागच्या वेळेस घोषित केलेले ते कार्यान्वित व्हावं यासाठी आणि तसेच किल्ले प्रतापगड या ठिकाणी जिवाजी महालेंचं पूर्णाकृती पुतळा व्हावा, त्या ठिकाणी अनेक पुतळे निर्माण झालेले असतील, परंतु जिवाजी महालेंचं प्रतापगडावर रणसंग्राम आहे. अफजल खानाच्या वधाप्रसंगी सय्यद बंडाचा हात कलम करून छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण वाचवले वाचवले असे नाभिक पुत्र शूरवीर जिवाजी महाले यांचं स्मारक होणे फार आवश्यक आहे, परंतु ही मागणी अजूनही सरकारने केलेली नाही. कुत्र्या मांजरांचे स्मारक होतात, परंतु आमच्या महापुरुषांचे ज्या स्मारकासाठी शासनाची उदासीनता असेल तर आम्ही निश्चित रस्त्यावर उतरणार आहोत. आज जे आझाद मैदानावर शांततेचे प्रतीक म्हणून आम्ही शासनाला अल्टिमेटम देतोय की केश शिल्पी महामंडळ असेल, प्रतापगडाचा विषय असेल, तो लवकरात लवकर तो मार्गी लावावा. जर मार्गी लागला नाही तर हा नाभिक समाज हा रस्त्यावर उतरेल आणि आमची संख्या विचारतात, मतदान घेताना आपल्याला संख्यांचं बळ दिसत नाही का, हे लक्षात घेतलं पाहिजे शासनाने. आमचा सर्वसामान्य समाज आहे, त्यांना गाड्या घोड्यांचा प्रश्न निर्माण होतो, तरी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यातून जिल्ह्यातून माझ्या धुळे जिल्ह्यातून पाचशे लोकांच्या कार्यकर्त्यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे. मोठी संख्या या ठिकाणी उपस्थित आहे. सोलापूर, चंद्रपूर, कोल्हापूर, औरंगाबाद, संभाजीनगर या परिसरातून, जळगाव जिल्हा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, खानदेशातले नाशिक जिल्हा असेल, या सर्व ठिकाणाहून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या सर्व भागातून, कोकण भागातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने येत आहेत. ही नाभिक समाजाची एकजूट या ठिकाणी किरण भांगे या युवकाच्या नेतृत्वाखाली एकवटलेला आहे. आम्हाला नेता आमचा कुठला असा आम्ही ठरवला नाही, परंतु नेता आमचा युवक किरण भांगे यांनी जो संदेश दिला की सर्वांनी एकत्र या आणि आम्ही एकजुटीने आलेलो आहोत, एक दिलाने आलेलो आहोत.
दुर्लक्ष झालं तर काय पुढची दिशा काय राहील?
यापुढे जर शासनाने आमचं केशशिल्पी महामंडळ प्रतापगडाचा विषय जर मार्गी लावला नाही तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन पेटवू आणि तीव्र आंदोलनाचे प्रसाद, मग रस्ता रोको असेल किंवा रस्त्यावर उतरून कुठल्याही प्रकारचे धरणे आंदोलन असेल, नाभिक समाज हा तीव्र होईल आणि याला सर्व शासन जबाबदारी असं मी त्यांना विनंती करतो.
मी या ठिकाणी सकल नाभिक समाजाच्या वतीने किरणभाऊ भांगे यांनी जो किरणभाऊ भांगे यांनी जो समाजासाठी केस शिल्पीचा जो विषय याच्यासाठी जो आंदोलनात्मक पवित्रा घेतलेला आहे त्यासाठी आम्ही जळगाव जिल्ह्यातून जवळजवळ पाचशे ते सहाशे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. सर्वात महत्त्वाचा विषय की शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून सुद्धा शासनाने आमच्या या मागण्यांचा विचार केला नाही, त्याच्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागतंय. महत्त्वाचा विषय, केस शिल्पीमध्ये जे शासनाने जे अटी टाकलेल्या आहेत, एक चौदा अटी त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत, त्या अटी शासनाने शिथिल कराव्या. कारण तुम्ही पुढ्यात वाढतायत पण पत्रवाडी कोरडीच ठेवतायत, त्याच्याने समाजाचं पोट भरणार नाही. म्हणून शासनाने समाजाचा विचार करून त्या केश शिल्पी मंडळामध्ये स्वतंत्र महामंडळ द्यावं. ज्या अटी लादलेल्या आहेत त्या अटी त्यांनी शिथिल कराव्यात आणि प्रतापगडावर जिवाजी महाले यांचं पूर्ण कृती पुतळा जो सत्तावीस गुंठ्यांमध्ये शिवसृष्टी साकारली जाणार आहे त्यामध्ये अग्रक्रमाने जिवाजी महालांचा पुतळा उभारला जावा. खरं जर बघायला गेलं आमचा नाभिक समाज हा भाजप सेना शासित, म्हणजे सांगायचं तात्पर्य की बराच समाज बांधव हा भाजप सेनेचा प्रेर प्रेरित आहे, पारंपरिक त्यांच्याशी इतकी जवळीक आहे, तरी सुद्धा हे शासन त्यांचं असल्यावर ते समाजाचा कुठल्याही प्रकारे विचार करत नाही, आमच्या या मागण्या मान्य करत नाही. भविष्यात जर शासनाने आमच्या या मागण्या मान्य नाही केल्या तर महाराष्ट्रातून सर्व समाज उग्र प्रकारे आंदोलन करतील अशी मी शासना शासनाला मी इशारा देतोय.
महाराज जय जय शिवाजी.
जय शिवाजी, किरण भांगे सर आगे बढ़ो, किरण भांगे सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
नाभिक एकजुटीचा नाभिक एकजुटीचा बोला संत सेना
विजय असो, विजय असो, महाराज की जय.
श्री किरण भांगे माळशिरस यांचा जो एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाचा कार्यक्रम आहे त्यास आम्ही भुसावळ तालुका जिल्हा जळगाव येथून आम्ही पाचशे कार्यकर्त्यांसह आमचे संत सेना भावी ट्रस्टचे अध्यक्ष बंटी भाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण टीम आज आम्ही येथे आलेलो आहे. यामध्ये जे केशशिल्पी महामंडळ स्थापन झालेलं आहे त्यास संपूर्ण स्वायत्ततेचा दर्जा हा दिला गेला पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये ज्या जाचक अटी आहे, राज्य शासनाचे दोन कर्मचारी असायला पाहिजे, हे मुळात नसायला पाहिजे, कारण समाजामध्ये सत्तर टक्के सलून व्यावसायिक आहे. त्याच्यामुळे ही जी अट आहे ही शासनाने रद्द करायला पाहिजे. आज मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये जो समाज आहे हा भाजपला मतदान करणारा समाज आहे महायुतीला, तरी शासनाला आमची विनंती आहे शेवटची की आमच्या ज्या मागण्या मान्य ज्या मागण्या आहे त्या लवकरात लवकर मान्य करा, अथवा आम्ही मतदानावरती संपूर्ण राज्यभरातून बहिष्कार घालणारच.
घेणार नाही. अरे कोण म्हणतो घेणार नाही? अरे किरण भांगे आगे बढ़ो, किरण भांगे आगे बढ़ो, दत्ता चव्हाण आगे बढ़ो, अरे रमेश चव्हाण आगे बढ़ो, अरे चंद्रकांत यादव आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो घेणार नाही?
आम्ही ठाणे जिल्ह्यामधून आलेलो आहोत. सकल आम्ही पाचशे लोक आहात या धरणे आंदोलनासाठी आलेलो आहोत. आमच्या प्रकाश भांगेसाठी आम्ही सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहोत इथे. तर आम्ही आमचा जो रोष आहे तो आम्हाला जे तुम्ही के एस एल बी जे डिक्लेअर केले सरकारने ते आम्हाला भेटलं पाहिजे. आणि दुसरं कुठलं आपलं विश्वकर्मा विश्वकर्मा पण भेटलं पाहिजे आम्हाला. काय
आणि शासन आमच्याकडे लक्ष घालत नाहीये.
हा हा बोलतो.
शासन दरबारी आम्ही नेहमी नेहमी जात असतो. बारामतीच्या डेपोला जर दोनशे कोटी सरकार देत असेल तर तीनशे कोटी बारामती सरकारला देत असेल तर आमच्या समाजाला फक्त पन्नास कोटी देत आहे सरकार. म्हणून आज आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आलेलो आहोत आणि भारी संख्येने आलेलो आहोत आणि आमच्या युवा नेते रोहन भांगे यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. संत सेना महाराज की, रोहन भांगे आगे बढ़ो.
बीड जिल्ह्यातून दीडशे ते दोनशे लोक आम्ही आलो आहेत नाभिक समाजाची शिल्पी संत सेना महाराजांचा पाठिंबा देण्यासाठी आणि आपल्या मागण्या करून घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
बसणं बरं का. हो, कुंभाराची बायको चिकन करू लागते, पंचायत नीट करते, संक्रांती नीट करते, ती विकू लागते.
शेल्पी संत सेना महाराज आपल्या समाज नाभिक समाजाच्या मागण्या शंभर ते दीडशे बीड जिल्ह्यातून. हो.
त्यानंच पैसे घ्यायचं, त्यानंच रात्र दिवस काम करायचं त्यानंच, आणि बायकोने त्याच्या आधी सुद्धा जेवायचं.
नमस्कार, मी परळी वैजनाथून आलेलो आहे, जिल्हा बीड. आपल्या
आजपर्यंत त्यांच्या इतिहास लक्षात घेतला तर असं येतं, त्यांची पत्नी, त्यांची आई, त्यांची बायको, त्यांची मुलं त्यांच्या व्यवसायात मदत करू शकत नसल्यामुळं आपला नाभिक समाज हा मागे आहे.
नमस्कार, मी बीड जिल्ह्यातून परळी वैजनाथून आलेलो आहे. आपल्या नाभिक समाजाच्या मागण्या पूर्ण व्हाव्या म्हणून, कारण की खूप आपले समाज बांधव सगळे झटत आहेत, त्यामुळे सगळे आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहेत आणि अत्यंत गरजेचं आहे आणि सगळ्यांनी असं पाठिंबा द्यायला पाहिजे.
परंतु सध्याच्या काळामध्ये ब्युटी पार्लरच्या माध्यमातून आमच्या माता भगिनी महिला समाजामध्ये पुढे येत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून कुटुंबाला हातभार लागत आहे.
सगळे संघटना एक यायला पाहिजे. असे एक एक संघटना तिकडे एक संघटनेकडे असं व्हायला नाही पाहिजे आणि आपल्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. हा, शिंपी खतनालेच आहे.
आणि हे पुन्हा एकदा सांगण्यासारखं आहे की येत्या काळामध्ये जेव्हा केव्हा आमचं धरणे आंदोलन असेल, एकट्या पूनमताई, एकट्या ज्योतिताई, एकट्या सुवर्णाताई असतील, तर या ठिकाणी अर्ध पटांगण महिला.
अजून मोठं, ह्याच्यापेक्षा अजून आंदोलन मोठं करू आम्ही. हा, शंभर ते दीडशे जण आम्ही आलेलो आहे बीडवर.
तेली माळी धनगर नावी, म्हणा माझ्यासोबत, तेली माळी धनगर नावी डाटा कुठं आहे हो? तेली माळी धनगर नावी डाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? हा प्रश्न.
राष्ट्रीय नाभिक संघटना जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर श्री दिलीपांना गवळी. संभाजीनगरहून आम्ही किमान तीनशे ते चारशे कार्यकर्ते आज या ठिकाणी आझाद मैदानावर दाखल झालो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे का आमचं ते जे के एस एल बी बोर्ड आहे ते स्थापन करून आम्हाला एक हजार कोटीपेक्षा सुद्धा जास्त निधी शासनाने आम्हाला द्यावी, हीच त्या शासनाला विनंती करतो. आणि संभाजी संभाजी आणि दुसरी एक गोष्ट अशी का आमचा एक प्रलंबित प्रश्न आहे शासनाकडं, का तो आम्हाला या ओबीसी मधून एस सी मध्ये तो टाकण्यात यावा. आम्हाला एस सी समाजासाठी त्वरित अशी नोंद करून घ्यावी आणि आम्हाला एस सी मध्ये समाविष्ट करावी. एकोणीसशे एक्क्याऐंशी ला एकूण हा एकोणीसशे एक्क्याऐंशी ला इंदिरा गांधीने एक जी आर काढला होता. तो जी आर प्रत्येक प्रत्येक राज्याला पाठवला होता. महाराष्ट्र वगळता महाराष्ट्र वगळता इतर कोणत्याही कोणत्याही राज्याने महाराष्ट्र वगळता बाकी सर्व राज्यांनी त्या जी आर ला मान्यता दिलेली आहे. तरी महाराष्ट्र शासनाने आम्हाला एस सी मध्ये त्वरित दाखल करावे ही त्या शासनाकडे मी प्रमुख मागणी मागतो. राष्ट्रीय नाभिक संघटना जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर दिलीप अण्णा गवळी.
आम्ही श्री संतसेना नाभिक समाज प्रगती मंडळ मुंबई व खानदेश दुकानदार संघटना, आम्ही गोरेगाव येथून जवळजवळ पन्नास लोक आलेलो आहेत आणि या नाभिक समाजाच्या मागण्यांसाठी दुकानदार संघटनेच्या ज्या मागण्या आहेत, के एल सी बी बोर्ड असो, सर्व काही असो, तर या मागण्या सरकारने मान्य केल्या पाहिजेत. बाकीच्या सर्व समाजाला सगळ्या मागण्या मान्य होतात, तर सरकारने या नाभिक समाजाकडे जातीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे, ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि मुंबईतून संपूर्ण दुकानदार संघटना व नाभिक संघटनेचा आमचा पाठिंबा आहे. संत महाराज की जय. शिवाय राहणार नाही, याशिवाय राहणार नाही.
तरच काहीतरी विचार होईल. मी सर्वांना विनंती करतो, आम्ही काय केलं, हे आंदोलनाची दिशा दहा दिवसापासून मला माहिती आहे. आम्ही आमच्या आमदाराला वेठीस धरलं. दहा दिवसापासून आमच्या सावकारे साहेबांना सांगितलं आम्हाला काही नको, परंतु या ठिकाणी जो आंदोलन चाललाय त्याला तुम्ही काही ना काही आमदारा
तुम्ही कुठून आले, किती जण आले आणि कशासाठी आले?
संत सेना महाराज की जय.
खासदारापर्यंत मंत्र्यापर्यंत पोहोचवा.
आम्ही नाभिक समाज, आमच्या सरकार मान्य मागणी करत नाही आणि आमच्या लोकबांधवाचे असं आहे की आमचे समजे हे होत नाही, काय त्यासाठी समजा समाज हे होत नाही.
त्यांना इथे आणण्याचं काम हे आमचे आमदार आता दोन दिवसापासून तळ ठोकून आहे इथे. भुसावळचे आमदार संजय सावकारे साहेब दोन दिवसापासून मुंबईला या ठिकाणी थांबलेले आहे.
आमचे संत सेना महाराज केस शिल्प नाही, संत सेना महाराज केस महामंडळ
आता कॅबिनेटची मीटिंग चालू आहे. कॅबिनेटची मीटिंग झाल्यानंतर सावकारे साहेबांनी गिरीश भाऊ या ठिकाणी ते येण्याची शक्यता आहे.
यांचं हे होत.
आणि ते या ठिकाणी जवळपास तुझ्या खात्याचे मंत्री ते सर्व या ठिकाणी मागण्या मला वाटतं पूर्ण करतील अशी अशी या ठिकाणी आशा व्यक्त.
समाजाच्या मागण्या जोरात जोरात मी जाणार, तुम्ही जोरात दिला मी जाणारच नाही. नाभिक समाजाच्या मागण्या, नाभिक समाजाच्या मागण्या, नाभिक समाजाच्या मागण्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र. नाश्ता उपलब्ध. नाभिक समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्याचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना तिच्या हक्कापासून तो वंचित राहता कामा नये. आणि त्यासाठी पहिल्यांदा, अगदी पहिल्यांदाच कधी नव्हे तो दोन लाख नाभिक समाज या शेजारच्या मोठ्या मैदानामध्ये एकत्रित आलेला होता. बऱ्यापैकी कार्यकर्त्यांना हे माहित नसेल. शासनकर्त्यांनी बघितलं, राज्यकर्त्यांनी बघितलं, प्रसिद्ध माध्यमांनी त्यावेळेला बघितलं की हा नाभिक समाज अतिशय शांतताप्रिय असलेला, समजूतदार असलेला, परंतु लढण्यासाठी, न्याय हक्कासाठी एकत्रितपणे या मैदानावर आला होता. काही उत्तर